हो,
येते मार्केटला विक्रीला ते म्हणलं तुम्ही नंबर एक आहेच आहे.
नंबर एक आहे.
दाना भरलेला आहे पूर्ण, कुठेही दाण्याचा मारत नाही आहे.
हो, पूर्ण दाणे भरलेले. नाही नाही नाही, काहीच नाही.
बर, आणि उत्पादन जे आहे समाधानकारक देते.
समाधानकारक आहे.
तर हा भागवत महाराजांचा अनुभव आहे. उत्पादन समाधानकारक आणि क्वालिटीचं उत्पादन या ठिकाणी आपल्याला मिळतं आहे. यू एस ॲग्रीसीडचं एस डब्ल्यू झिरो झिरो सहा जे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये मार्केटमध्ये सगळीकडे उपलब्ध असेल.
शेतकरी बंधूंनो, आपण हे जे एस डब्ल्यू झिरो झिरो सहा हे जे वाण पाहतोय याच्यामध्ये ही जी लागवड शेतकरी बंधूंनी केलेली आहे चार बाय एक या पद्धतीने जोडओळ अशी पद्धत आहे लागवड करण्याची. आणि या लागवडीमध्ये त्यांना असा फायदा भेटलेला आहे की एकतर एरिएशन जी आपण हवा बघतो ती हवा स्प्रेड होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की दाटी होत नाही. या दाटीमुळे जो सकिंग पेस्ट किंवा रसशोषण करणाऱ्या किडीचा जो प्रादुर्भाव आपल्याकडे होतो आणि त्या प्रादुर्भावामुळे जो काही आपल्याला रोग वाढतो तर तो प्रादुर्भाव काही प्रमाणामध्ये नियंत्रण झालेला दिसतो. हा फायदा आहे. दुसरा फायदा याच्यामध्ये असा भेटतो, भेंडी सुटत नाही. कधीही जोड पद्धतीमध्ये जर आपण बघितलं तर भेंडी आपण सहजपणे पाहू शकतो. तर हा दुसरा फायदा आहे. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा फायदा जो आहे आपल्याला की या वाणाचं वैशिष्ट्यच हे आहे की हे वाण फुटवं खूप चांगल्या पद्धतीने करतं आणि हे फुटवे जेवढा स्पेस जेवढं एरिएशन त्याला भेटेल तेवढं तुम्हाला फुटव्याची संख्या जास्त वाढलेली दिसते. असं हे वाण जे आहे ते यू एस ॲग्रीचं एस डब्ल्यू झिरो झिरो सहा हे वाण हिवाळ्याकरता लागवडीकरता कंपनीनं रिकमेंड केलेलं आहे. धन्यवाद.